स्वामींचा चमत्कार. स्वामींनी ठेचला सखारामचा अहंकार. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या काठावर सखाराम नावाचा एक मोठा व्यापारी राहायचा. सखाराम खूप श्रीमंत होता. त्याच्या संपत्तीमुळे त्याला प्रचंड अहंकार आला होता. त्याला वाटायचं, मीच सर्व काही आहे. माझ्या पैशाने मी देवालाही विकत घेऊ शकेन. तो रोज सकाळी स्वामीच्या मंदिरात जायचा, पण इतरांकडे तुच्छतेने पाहायचा. त्याला वाटायचं, तो देवाला दान देतोय, म्हणून स्वामी त्याच्यावर कमी कृपा करू शकत नाहीत. सखारामने नुकताच एक मोठा कारखाना उघडला होता आणि तो कोणाचेही ऐकत नव्हता. त्याची पत्नी त्याला म्हणाली, सखारामराव, तुम्ही एवढे दान करता, पण लोकांना आदर देत नाही. तुमचा अहंकार तुम्हाला स्वामीपासून दूर करत आहे. सखाराम चिडून म्हणाला, मी कोल्हापूरचा सर्वात मोठा दाता आहे. माझा अहंकार नाही, हा माझा अधिकार आहे. एक दिवस सखारामच्या कारखान्यात एक मोठी दुर्घटना घडली. ज्वलनशील पदार्थामुळे मोठी आग लागली. आग इतकी मोठी होती की संपूर्ण कारखाना जळून खाक झाला असता. सखाराम धावत तेथे पोहोचला आणि त्याने स्वामींना आर्त हाक मारली, स्वामी, माझ्या संपत्तीचे रक्षण करा. त्या क्षणी कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील विशाल भिंत अचानक कोसळली. सखारामला वाटले, स्वामींनी मदत करायची सोडून माझ्यावर आणखीन संकट आणले. पण जेव्हा भिंत कोसळली, तेव्हा आतून एक वृद्ध भिकारी बाहेर आला, जो आत अडकला होता. त्या भिकाऱ्याने लगेच आग विझवण्यासाठी पाण्याची मोठी नळी घेतली आणि आग नियंत्रणात आणायला मदत केली. तो भिकारी म्हणाला, मी फक्त स्वामीच्या कृपेने वाचलो. आता स्वामींनीच मला इथे मदतीसाठी ठेवलंय. सखाराम आश्चर्यचकित झाला. त्याचे डोळे उघडले. हा स्वामीचा प्रगट चमत्कार होता. स्वामींनी मोठी भिंत पाडली. ती भिंत कारखान्याची नव्हती, ती सखारामच्या अहंकाराची होती. स्वामींनी त्याला वाचवलं, पण त्याच वेळी त्याला दाखवलं की एक गरीब भिकारीसुद्धा त्याच्या अहंकारी संपत्तीपेक्षा जास्त उपयुक्त असू शकतो.
सखारामने लगेच त्या भिकाऱ्याच्या पायावर डोके ठेवलं. त्याने सार्वजनिकरित्या माफी मागितली आणि आपल्या चुका सुधारल्या. त्याने स्वामींना आतून विनंती केली, मी सेवक आहे, मालक नाही. त्या दिवसापासून त्याने कारखान्यात काम करणाऱ्या लोकांना योग्य वागणूक दिली आणि नम्रता स्वीकारली. आणि त्या क्षणी त्याच्या ओठावरून निघालं, जय जय Swami Samarth, जय जय Swami Samarth. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.